या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
शेतकरी आक्रोश मोर्चाला 27 डिसेंबर 2023 रोजी जुन्नरपासून सुरुवात झाली असून संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्रित येऊन गावागावातून शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांच्या भल्यासाठी केंद्र सरकार काम करत नसून शेतकऱ्याच्या भल्याची भावना नसल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. जगाचा पोशिंदा जर सुखी नसेल तर जनताही दुःखी असणार. शेतकरी जगाचा अन्नदाता आहे आणि तो सुखी झाला पाहिजे असं मत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना माजी चेअरमॅन तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य देवदत्त निकम, शिवसेना नेते सुरेश भोर, राजाभाऊ बानखिले, बाळासाहेब बानखिले, महिला आघाडी प्रमुख सुरेखाताई निघोट, माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली खंडागळे व ग्रामस्थ कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी या मोर्चात सहभागी झाले होते.
खोटी भाषण करताना, गद्दारी करताना, हुकुमशाही करताना, खोटं बोलताना, शेतकऱ्यांचा अन्याय करताना, आटली का बाटली, मन की बात करताना, बेरोजगारी वाढवताना.
नोटाबंदी करताना आटली का बाटली, अत्याचार करताना, हुकुमशाही करताना, महागाई वाढवताना, दुधाचे भाव पाडताना. दुसरी गोष्ट देतो मी, हल्ला बोल. तुम्ही नुसता हल्ला बोल म्हणायचं. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जय श्रीराम, हल्ला बोल, इकडून बोला, हल्ला बोल, तिकडून बोला, हल्ला बोल, टोपीवाले, हल्ला बोल, गाडीवाले, हल्ला बोल, पोलीसवाले, हल्ला बोल, सगळे बोला, हल्ला बोल, उठ जमाना, हल्ला बोल, पलग्याताई, हल्ला बोल, महंगाई पे, हल्ला बोल, हुकुमशाही पे, हल्ला बोल, तानाशाही पे, हल्ला बोल, शासन पे, हल्ला बोल, गद्दारी पे, हल्ला बोल, हर पे, हल्ला बोल, सीना तान पे, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. यानंतर आपले लाडके खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, मी त्यांच्याबद्दल एक शब्द बोलतो फक्त, मला भाषण नव्हतं करायचं, पण कुणीतरी चॅलेंज केलंय की डॉक्टर अमोल कोल्हे साहेब पुन्हा निवडून येण्याचं वगैरे. स्वतः अजितदादा म्हणले, काम कशाला कशाला ताकाला जाऊन गाडग्याला पोहायचं. मी अजितदादांना या चौकातलं जाहीर आव्हान करतोय, दिलीप वळसे पाटलांनी लोकसभेला उभं राहावं. कारण मला आठवतंय जगन्नाथ बापू, 20 वर्षापूर्वी सुरेश भाऊ तुम्ही होता, आदरणीय किसनराव बाणखेलेंचे गाव या चौकात आल्यानंतर मला त्यांचे शब्द आठवले. 20 वर्षापूर्वी किसनराव बाणखेले साहेबांनी पवार साहेबांना इशारा दिला होता, जाहीरपणे दिला होता. तो इशारा असा होता, बाणखेले साहेबांचे शब्द आहेत, पवार साहेब सावधान, कमी बोलणारा माणूस खूप घातकी असतो.
उपमुख्यमंत्री आहात, पण मी एक धोत्र्या आदिवासी भागाचा एक धोत्र्या शेतकरी सांगतो, साहेब तुम्ही आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी करून दाखवा, शेतकऱ्याची कर्जमाफी करून दाखवा साहेब तुम्ही.
या सरकारनं कांद्यावर निर्यात बंदी लादली. 6 महिन्यापूर्वी जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची आशा निर्माण झाली होती तेव्हा त्याच्यावर 40% निर्यात शुल्क लादलं. आणि महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने जपानमधून ट्विट केलं, 2410 रुपयांनी 2 लाख टन कांदा खरेदी करणार. मिळाली 2410 रुपयांनी, झाली खरेदी. आहे इथं कोणी ज्याची 2410 रुपयांनी कांदा खरेदी केला गेला? या पद्धतीने शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं ना. आता सुद्धा जेव्हा कांद्याला 40 रुपयापर्यंत भाव मिळायची आशा निर्माण झाली, ती भाव मिळत होता, तेव्हा घाईघाईने या केंद्र सरकारने निर्यात बंदी लादली. आणि ही निर्यात बंदी लादली किती तारखेला?
7 डिसेंबरला निर्यात बंदी लादली भावांनो, आज 27 डिसेंबर आहे. 7 डिसेंबरला निर्यात बंदी लादली, आज 27 डिसेंबर आहे. महाराष्ट्रातल्या इतकं मताधिक्य असलेल्या काही जणांच्या मते ट्रिपल इंजिन, पण आमच्या सर्वसामान्यांच्या मते एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारला विचारायचंय, 20 दिवसात केलं काय? या 20 दिवसात तुम्ही शेतकऱ्याची ही कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी केलं काय? माझ्या भावानं विचार करा, विचार करा. महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना तुमच्या माझ्या हिताची काय काळजी याचा विचार करा. पालकमंत्री पदाचा घोळ, लगेच ब्रेकिंग न्यूज, अमुक अमुक तातडीनं दिल्लीला रवाना, बरोबर? पक्ष फोडायची वेळ येते, लगेच ब्रेकिंग न्यूज, अमुक अमुक वेषांतर करून भेटी गाठी, लगेच मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळी अमुक अमुक दिल्लीला रवाना. आमच्या शेतकऱ्याची निर्यात बंदी उठवायची असेल तर त्यावेळी का दिल्लीला रवाना होत नाही, हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे. म्हणजे मगाशी खतांच्या विषयी चेअरमन साहेब बोलत होते. चेअरमन साहेब खताच्या गोणीचा सुद्धा त्याच्यावर सुद्धा प्रचार करण्याचं सोडलेलं नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मगाशी युरियाच्या गोणीवर फोटो येतोय तुम्ही सांगितलं, पण या युरियाच्या गोणी बरोबरच ही जी नवीन योजना काढली, भारतीय जन उर्वरक परियोजना, सरळ सरळ खताच्या गोणीवर पक्षाच्या नावाचा प्रचार करतायत आणि असं असताना शेतकऱ्याचं मात्र मरण होईल ही गोष्ट बघतायत. हे दुटप्पी धोरण नाही तर दुसरं काय? भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात यांनी काहीच होणार नाही, उद्या लगेच आता भारतीय जनता पक्षाचा कोणीतरी माणूस म्हणेल नाही नाही आमचा किसान सन्मान निधी आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या शेतकरी धोरणांमुळे आपल्या भागातला शेतकरी जो प्रगतिशील झालाय, वर्षाला कीटकनाशक, खत हे सगळं मिळून साधारण लाखभराचा खर्च करतो का नाही आपण वावरात? लाखभराचा करतो. जीएसटी किती त्याच्यावर दादा? 18%. म्हणजे एका लाखावर तुमच्या खिशातून केंद्रातलं सरकार काढून किती घेतंय? 18,000, आणि परत देते किती? 8,000. आधी 6,000 होते, आता 2,000 वाढले, वाढले ना? नाही आले अजून. म्हणजे 18,000 काढायचे, 6,000 द्यायचे आणि म्हणायचं आम्ही शेतकऱ्याचा सन्मान करतोय. ही वस्तुस्थिती आहे आज देशातल्या शेतकऱ्याची. म्हणजे तीन जेव्हा कृषी कायदे, काळे कायदे आणले तेव्हा दिल्लीच्या सीमांवर कडाक्याच्या थंडीत वर्षभर शेतकरी आंदोलन करत राहिला तरी सरकारला जाग आली नाही. रोज तुम्ही बातम्या वाचत असाल पेपरला, अमुक एका उद्योगपतीचं एवढ्या लाख कोटीचं कर्ज, वाचता का नाही बाबा? देशात किती कर्ज माफ झालं माहिती का?
30 लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ झालं, 30 लाख कोटी. मला एक शेतकरी दाखवा, 30 लाख कोटी राहू द्या, एक शेतकरी दाखवा ज्याचं 3 लाखाचं कर्ज माफ झालं असेल. मग आमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुमच्याकडे पैसा नाही, पण मोजक्या उद्योगपतींची 30 लाख कोटीची कर्ज माफ करायला तुमच्याकडे पैसा आहे. दुधाच्या बाबतीत आता निर्णय घेतला कर्नाटक सरकारच्या धर्तीवर, 5 रुपये जे शासकीय दूध संस्थांना दूध घालतात त्यांना अनुदान देणार, बरोबर ना? पण याबरोबर खाजगी दूध संस्थांना म्हणजे जवळपास 80% दूध उत्पादक हे खाजगी दूध संस्थांना दूध घालतात, म्हणजे 80% वाऱ्यावर सोडलं आणि 20% फक्त 5 रुपयाचं अनुदान दिलं. का सरसकट अनुदान देऊ शकत नाही तुम्ही? हा महत्वाचा प्रश्न आहे. आता मागच्या काळात काही सत्तांतर झाली, ही सत्तांतर झाल्यानंतर काही जणांनी विकासासाठी भूमिका घेतली, काही जणांनी आपापल्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी भूमिका घेतली. हा काय म्हणालात? जही काही भूमिका घेतली, माझा प्रश्न दादा फक्त एवढाच आहे त्यांना की जेव्हा ही भूमिका घेतली, हे प्रश्न सोडवण्यासाठी भूमिका घेतली, पण ज्या सरकारमध्ये ते सामील झालेत या सरकारमधले एक उपमुख्यमंत्री विदर्भातले आहेत, या विदर्भातल्या उपमुख्यमंत्र्यांनी एक मानवतेच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला, जिथे वाघाचे प्रकल्प आहेत ते व्याघ्र प्रकल्प आहेत, आजूबाजूच्या गावामध्ये दिवसा 3 फेज लाईट दिली. एवढे मोठे ताकदवर राज्यातले नेते असतील तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट प्रवण क्षेत्र आहे. गेल्या 2 वर्षात 18,000 जनावर गेलेली आहेत. गेल्या 8 महिन्यात 8 माणसांचा जीव गेलेला आहे. 3.5 वर्षाच्या पोरावर हल्ला होतो, 4 वर्षाच्या लेकरावर हल्ला होतो, 22 हल्ले झालेले आहेत माणसाचे. आमच्या बिबट प्रवण क्षेत्रात 3 फेज लाईट दिवसा द्यायला का आम्ही माणसं नाही आहोत? आणि हाच प्रश्न घेऊन आपण हा शेतकरी आक्रोश मोर्चा काढतो. या चौकात अनेक वेळा येऊन गेलो निकम साहेब. या चौकात आल्यानंतर जेव्हा जेव्हा या अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे बघतो तेव्हा या पुतळ्याकडे बघितल्यानंतर एक स्वाभिमान जागृत होतो. आजही पुतळ्याला हार घालताना हीच भावना मनात निर्माण झाली की काही महिन्यांपूर्वी ऐकलं होतं, मतदारसंघातले प्रश्न सुटण्यासाठी तत्व मूल्य बदलून आम्ही भूमिका बदलली. आज त्या आदरणीयांना माझी हीच हात जोडून कळकळीची विनंती वजा प्रश्न आहे की जर माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची निर्यात बंदी उठली नाही, जर माझ्या भागाला बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट मिळाली नाही, जर माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला सरसकट 5 रुपये अनुदान मिळालं नाही, तर माझ्या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. म्हणून सत्तेच्या खुर्चीवर लाथ मारून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान दाखवणार का?
हा कळीचा सवाल आहे. आणि म्हणूनच या शेतकरी आक्रोशाच्या बाबतीत, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत स्वतः मी आणि आमच्या खासदार नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे संसदेत काय मागणी करत होतो? कांदा निर्यात बंदीची चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची चर्चा करा. आणि या मागणीसाठी आमचं निलंबन झालं. या मागणीसाठी निलंबन झाल्यानंतर दुर्दैव आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी महाराष्ट्रातल्या दोन खासदारांचं निलंबन होतं, पण हे निलंबन चुकीचं आहे एवढं म्हणण्याचं धाडस सुद्धा मी मी म्हणणाऱ्या मोठमोठ्या नेत्यांमध्ये नाही, याचं मात्र मनोमन वैषम्य वाटलं. आणि म्हणूनच हा निर्णय घेतला. जर हे केंद्रातलं भारतीय जनता पक्षाचं शेतकरी विरोधी सरकार.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 तास, मंचर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.